जबलपूरचं दाम्पत्य विजाच्या कामासाठी कारनं मुंबईत आलं. परत जाताना पेट्रोल भरण्यासाठी म्हणून थांबले, पण जे घडलं त्याचा अंदाज कोणालाच नव्हता. मनोज चंसोरिया आणि पत्नी अनिता. मनोज हे मुंबई एअर ट्रॅफिक कंट्रोलचे माजी सरव्यवस्थापक होते. त्यांचा मुलगा असतो परदेशात. सोमवारी संध्याकाळपासून तो आईवडिलांना फोन लावत होता, पण फोन काही लागेना. खूप प्रयत्नांनंतर मुलानं मुंबईत त्याच्या नातेवाईकांना सांगून पोलिसात आईवडील बेपत्ता असल्याची तक्रार देण्यास सांगितलं. त्याच्या आईवडिलांच्या फोनचं लोकेशन तपासलं असता पोलिसांना ते ghatkopar मधल्या दुर्घटनास्थळी असल्याचं कळलं आणि त्यानंतर त्यांचे नातेवाईक आणि ATC मधील अधिकारी कर्मचारी दिवसभर घटनास्थळी त्यांचा शोध घेत होते आणि अखेर बुधवारी रात्री बचाव कार्य सुरू असताना एका लाल रंगाच्या गाडीत त्या आई-वडिलांचे मृतदेह सापडले. चंसोरिया हे विजाच्या कामासाठी मुंबईत आले होते आणि त्यानंतर ते काम आटोपून जबलपूरला जाणार होते. कारमध्ये पेट्रोल भरण्यासाठी पंपावर थांबले आणि त्याच वेळी होर्डिंग कोसळून त्यांचा मृत्यू झाला. सोमवारी 13 मेला संध्याकाळी मुंबईत वादळी वारं आणि जोरदार पावसामुळं 120 फूट उंच आणि 250 टन वजनाचं होर्डिंग हे पेट्रोल पंपावर कोसळलं. या दुर्घटनेत पेट्रोल पंपावरील कित्येक वाहनं होर्डिंगखाली दबली गेली. होर्डिंगचं वजन इतकं आहे की मशीन आणि गॅस कटरच्या वापराशिवाय ते काढलं जाऊ शकत नाही. शिवाय पेट्रोल पंपावर जमिनीच्या खाली इंधनाच्या टाक्या असल्यानं आग लागण्याची शक्यता आहे आणि त्यामुळं गॅस कटर वापरू शकत नाहीत. पण गॅस कटरचा वापर होत नसल्यानं ढाचा काढण्यासाठी समस्या येत आहेत आणि वेळ देखील लागतोय. ghatkopar दुर्घटना घडून खरं तर आता 5वा दिवस उजाडलाय. या दिवशी देखील मदत कार्य आणि बचाव कार्य सुरू आहे. मृतांचा आकडा 16वर पोहोचलाय, तर आणखी काही जण हे ढिगाऱ्याखाली अडकल्याची भीती व्यक्त केली जाते. Bureau report, Lokmat.com.